नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अविनाश ग्राफिक डिझायनर. तुम्हाला थंबनेल बघून तर कळलंच असेल भावांनो, आज आपण कशावरती व्हिडिओ बनवणार आहे. भावांनो, खूप जण आपला व्हिडिओ पाहते, मटेरियल डाउनलोड करते, plpfile download करते, पण चॅनलला सबस्क्राईब का करत नाही भावांनो? 99% लोकांनी भावांनो आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. आता परत सांगतो भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑलवरती सेट करा भावांनो, कारण तुम्हाला माझे कोणतेही नवीन व्हिडिओ मी अपलोड केलेले तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. मग चला ना भावांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं pixallab खोलून घ्यायचं भावांनो. तुम्हाला आपण plpfile दिलेली असणार तुम्हाला. मी तुम्हाला PNG add करून दाखवणार आहे भावांनो. तुम्हाला PLP फाईलमध्ये सगळे मटेरियल भेटून जाणार आहे भावांनो. पुन्हा आपण डिस्क्रिप्शनमध्ये PNG सुद्धा प्रोव्हाइड केली आहे भावांनो, मटेरियल ते बी तुम्ही डाउनलोड करू शकता भावांनो, तुम्हाला जर गरज पडली तर. भावांनो, तुम्हाला मी आधी हे बॅकग्राऊंड समजून सांगतो भावांनो. भावांनो, हे बॅकग्राऊंड 4 फोटोचं बनलेलं आहे. आपण हे पिसार्टमध्ये केलेलं आहे भावांनो. याची आपण ब्लेंडिंग मोड केली आहे भावांनो, कारण हे pixallabमध्ये जमत नाही भावांनो ब्लेंडिंग मोड. बघू शकतो भावांनो, एक ऑरेंज कलरचा आपण इमेज घेतला होता. एक ते एक पोस्टर आहे भावांनो, तुम्हाला मी प्रोव्हाइड करेन भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये. हे म्हणजे DJचा फोटो घेतलेला भावांनो, आणि एक इथं म्हणजे वाघ लॉयनचा आपण फोटो घेतलेला आहे भावांनो, सिंहाचा. चला मग भावांनो, एक अशी आपण लेअर घेतलेली आहे इथं, एक म्हणजे स्टायलिश दिसासाठी बघू शकतो तुम्ही भावांनो. भावांनो, क्वालिटी एकदम कडक होणार आहे. फक्त तुम्हाला या व्हिडिओचा पासवर्ड 3 स्टेपमध्ये दिलेला असणार आहे, फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि भावांनो, आतापर्यंत म्हणजे लाईक सुद्धा करून टाका भावांनो व्हिडिओला. आपण या व्हिडिओला टार्गेट ठेवूया आपण 100 लाईकचं भावांनो. बघूया 100 लाईक येते का नाही भावांनो. चला तर भावांनो, समोरची PNG बघू आपण. बघू शकता भावांनो, आपण याचं म्हणजे स्टॉक केलेलं आहे भावांनो, कलर देऊन, आणि तोच सेम कलर आपण स्टॉक केलेला आहे भावांनो. म्हणजे जे काय आपलं DJचं नाव असणार आहे, समजा आहे भावांनो, हे नाव आहे DJचं. अरे बॅकग्राऊंड भावांनो. हे डीजेचं नाव असणार आहे, तुम्हाला दाखवून देतो मी भावांनो. समजा जर हे डीजेचं नाव आहे, आपण याचीच कॉपी केलेली आहे भावांनो आणि याला आपण आहे बा कलर चेंज केलेला आहे भावांनो. तोच कलर तुम्हाला सेम घेऊन दाखवतो भावांनो. आणि स्टॉकमध्ये पण आपल्याला तोच कलर द्यायचा आहे भावांनो. बघू शकता भावांनो कशा प्रकारे होऊ राहिलं चेंज, हे बघू शकता तुम्ही. स्टॉकमध्ये पण तोच कलर या अशा प्रकारे उठून दिसणार आहे भावांनो. ते बघू शकता किती नाद खतरनाक दिसत आहे भावांनो. तुम्हाला मी इमेज सेव्ह केल्यावर क्वालिटी सुद्धा दाखीन भावांनो, आणि फक्त शेवटपर्यंत थांबा. चला तर मग समोरची PNG add करून घेऊ भावांनो. बघू शकता तुम्ही हे असे आपण इथे एक भावांनो याची कॉपी घेतलेली आहे आपण भावांनो. वरती रेड ॲड केलेलं नाही का अट्रॅक्टिंग दिसासाठी भावांनो. हे बघू शकता आपल्याला म्हणजे साऊंडची ओपनिंग आहे त्यांची डीजेची. हे बघू शकता आपण इथं म्हणजे असं साऊंड घेतलेलं आहे एका प्रकारे, मग त्याच्यावर रेड कपडा टाकलेला. त्यानंतर आपण ॲड करू भावांनो. भावांनो त्यानंतर आपल्याला समोरची PLP घ्यायची आहे भावांनो, ॲड करून भावांनो. एक मिनिट भावांनो, ही बघा भावांनो समोरची PNG अशी अशा प्रकारे दिलेली असणार आहे तुम्हाला. म्हणजे असं एक ब्लॅक शॅडो तुम्हाला इथं असं खाली प्रकारे म्हणजे अट्रॅक्टिंग दिसण्यासाठी. त्यानंतर आपल्याला डीजेचा फोटो ॲड करून घ्यायचा भावांनो. बघू शकता भावांनो काय खतरनाक दिसत आहे आपलं बॅनर. भावांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भावांनो कमेंट करून सांगा जा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला याच्या पुढचा मी कोणताही व्हिडिओ आणेल भावांनो तुम्हाला लवकरच्या लवकर कळेल. हे बघू शकता भावांनो ही PNG म्हणजे कमिंग सून भावांनो सिरीज जे काय असणार तुमच्या म्हणजे ऑर्डर आली तुम्हाला तर तुम्ही त्यासाठी वापरू शकता भावांनो. भावांनो फक्त हे तुम्ही इंस्टाग्रामवर म्हणजे यूट्यूबवर रिअपलोड करू नका, फक्त तुमच्या कस्टमरसाठी पर्सनलसाठी यूज करा भावांनो. चला तर भावांनो बघू शकता आपण या अशा प्रकारे म्हणजे ओपन चॅलेंज PNG तुम्हाला आपल्याला PLP फाईलमध्ये चेंजेस करता येणार आहे भावांनो. आणि PNG लागत असेल PNG बी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल तुम्हाला, काही विषय नाही भावांनो. सगळं प्रोव्हाइड केलं आहे भावांनो, आणि ते पण HDमध्ये भावांनो. हे बघू शकता भावांनो, हे एक आपण अशी PNG add केलेली आहे भावांनो, काय खतरनाक आहे, बघू शकता भावांनो. भावांनो तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये थोडा असं क्वालिटी प्रॉब्लेम येत असणार आहे. तुम्ही जेव्हा गॅलरीमध्ये सेव्ह कराल ना भावांनो, तेव्हा तुम्हाला क्वालिटी दिसून येणार की आपण कशा प्रकारे बॅनर क्रिएट केलेला आहे भावांनो. तुम्हाला मी गॅलरीमध्ये सुद्धा दाखवून देणार आहे भावांनो, बघू शकता भावांनो. त्यानंतर भावांनो आपली म्हणजे PNG add करून घेतो भावांनो मी. बघू शकतो हे असे एक प्रकारे PNG दिलेली असणार आहे भावांनो तुम्हाला. तुम्ही चेंजेस करू शकता भावांनो. आणि भावांनो पर्सनल यूजसाठी करा फक्त याचा वापर आणि तुमच्या कस्टमरसाठी करा, यूट्यूबवर री-अपलोड करू नका भावांनो. बघू शकता भावांनो काय नाद PLP झाली आहे आपली खतरनाक भावांनो. फक्त तुम्हाला कमेंट करायचं आहे या समोरचा व्हिडिओ कशावरती पाहिजे आणि तुम्हाला सांगायचं आहे आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि म्हणजे भारी वाटला, म्हणजे जे काय तुमच्या आवडला तुम्हाला ते कमेंट करून सांगा नक्की भावांनो. आणि समोरचा व्हिडिओ कशावरती पाहायचं ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा भावांनो. तुम्हाला दाखवतो भावांनो मी क्वालिटी. चला गॅलरीमध्ये बघू शकता भावांनो तुम्ही क्वालिटी कशी आहे आपल्या बॅनरची, बघू शकता भावांनो. म्हणजे काय फाटत वगैरे काही नाही, म्हणजे HD भावांनो सगळं हे बघू शकता. चला तर भावांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद भावांनो. चला मग भेटूया भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि कमेंट करून नक्की सांगा भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.